श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय शुभ आणि चमत्कारी सुयोजनाबद्दल. तर पहा, उद्या रविवार रथ सप्तमी. या दिवशी सूर्यदेवाचा जन्मदिवस साजरा होतो. सूर्य उत्तरायणात रथावर स्वार होतात आणि याच दिवशी माता अन्नपूर्णा देवीला विशेष अर्पण करण्याची परंपरा आहे. या दिवशी जर तुम्ही माता अन्नपूर्णेच्या मूर्तीला किंवा फोटोला अन्नधान्याचे सजवून श्रद्धेने एक विशेष वस्तू अर्पण केल्या तर घरात आयुष्यभर अन्नाची, धनधान्याची, पैशाची, संपत्ती कधीही कमतरता भासणार नाही असं मानलं जातं. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि वर्षानुवर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा कधीही कमी पडणार नाही. हे फळ या अन्नपूर्णेमुळेच आपल्याला मिळत असतं. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रथ सप्तमी आणि अन्नपूर्णा देवी यांचं खास नातं काय आहे, नेमकी ही कोणती वस्तू आहे, त्या कशा आणि कुठे अर्पण कराव्यात. तर पहा, पूजेची सोपी पण प्रभावी विधी आणि या उपायाने घरात सुख समृद्धी कशी येईल. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. चला तर माता अन्नपूर्णा आणि सूर्यदेवाच्या कृपेने हा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ ठरो आणि कमेंटमध्ये जय माता अन्नपूर्णा, जय सूर्यदेवा हे लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंचवीस जानेवारी म्हणजेच रविवारी आलेली आहे रथ सप्तमी. तर सध्या माघ महिना सुरू आहे आणि माघ महिन्यात अनेक सण साजरे केले जातात, उत्सव साजरे केले जातात. त्यामधील एक रथ सप्तमी माघ महिन्यामध्येच येत असते. शुक्ल पक्षातील रथ सप्तमी तिथीला साजरी केली जाते. तर पहा, या दिवशी सूर्यदेवाची यथासांग पूजा करायची असते, ही परंपराच आहे आणि धार्मिक मान्यतेनुसार रथसप्तमीला सूर्यदेवाचा अवतार प्रकट झाला होता, म्हणून रथसप्तमीचा उत्सव हा अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. यंदा योगायोगाने रथ सप्तमी रविवारी आलेली आहे. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी रथ सप्तमी असल्यामुळे या दिवसाचं धार्मिक महत्त्व जे आहे तर ते अधिकच वाढलेलं आहे. आपल्या आयुष्यात सूर्याचं स्थान हे खूप मोठं आहे. सूर्य हा असा देवता आहे की याला आपण प्रत्यक्षात पाहू शकतो, आपण प्रत्यक्षात सूर्यदेवाची पूजा करू शकतो आणि म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी राहते. धार्मिक मान्यतेनुसार सृष्टीच्या आरंभी सूर्याची किरण या दिवशी पृथ्वीवरती पडली, त्यामुळे या दिवसाला सूर्याचा प्रकट दिन किंवा सूर्य जयंती असंही म्हणतात. मत्स्य पुराण, पद्म पुराण आणि भविष्य पुराणात रथ सप्तमी व्रताचे खूप मोठे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी जो व्यक्ती व्रत करून सूर्यदेवाची पूजा करतो तर त्या व्यक्तीचे सर्व पाप नष्ट होतात आणि पुण्यप्राप्ती होते अशी धार्मिक मान्यता आहे. या रथसप्तमीला माघी सप्तमी सुद्धा म्हटलं जातं.
महती सप्तमी, रथ सप्तमी, पुत्र सप्तमी अशा वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखले जाते. अशा या रथसप्तमीचा प्रारंभ चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार रोजी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार रविवार रोजी अकरा वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार रथसप्तमी पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार रविवार या रोजी साजरी केली जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने उत्तम आरोग्य लाभते, दीर्घ आयुष्य लाभते. असं म्हणतात की या दिवशी सूर्यमंत्राची पूजा आणि जप केल्याने त्वचा व डोळ्यांचा सर्व समस्या या दूर होतात. सूर्यदेवाला प्रसन्न केल्याने जीवनात प्रगती, नवे मार्ग खुले होतात. धार्मिक दृष्टीने रथसप्तमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवार रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सोन्यासारखे दिवस येतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन पुढील तेहतीस वर्ष धन-धान्य, संपत्ती, पैसा हा कमीच पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहे, त्या कोणत्या वेळेत हा उपाय आपल्याला करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा उपाय आपल्याला सकाळी जेव्हा आपण दूध उतू घालवणार आहे तर दूध उतू घालण्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि यानंतर हे जे दूध आहे तर ते आपल्याला उतू घालवायचं आहे. बघा, एरवी आपण दूध उतू गेलं की अशुभ मानतो, परंतु रथसप्तमीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये दूध उतू घालवण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. कारण रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजन बरोबर अग्निदूध अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते आणि म्हणून या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळी बारा वाजायच्या आतमध्ये हे दूध उतू घालवलं जातं. तर पहा, म्हणूनच तुमच्याही घरामध्ये जर तुम्ही दूध उतू घालवत असेल तर ते तुम्हाला सकाळीच बाराच्या अगोदर दूध उतू घालवायचं आहे. रथसप्तमीला अंगणामध्ये मातीच्या छोट्या मटक्यात दूध उतू घालवलं जातं. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जातं आणि म्हणून दूध उत्तर दिशेला उतू गेलं तर अतिशय शुभ असं मानलं जातं. तर पहा, म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो सुद्धा सकाळीच दूध उतू घालवण्याच्या अगोदर करायचा आहे. म्हणजेच सकाळी बाराच्या आतमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्या प्रकारे आपल्या घरावर आपल्या माता लक्ष्मीची कृपा असावी, अगदी त्याचप्रमाणे माता अन्नपूर्णेची कृपा देखील आपल्या घरावर असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा मातेला खूप महत्त्व दिलं जातं.
म्हणून पहा, जेव्हा आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलीचं लग्न होत असतं आणि जेव्हा मुलगी लग्न करून सासरी नांदायला जात असते तेव्हा सासरी जाताना आपण आई वडील मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असतो, जेणेकरून ज्या घरात आपली मुलगी जाईल त्या घरात अन्नपूर्णेच्या स्वरूपात जाईल, तिच्या कृपेने त्या घरात अन्नधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. आणि म्हणूनच एरवी आपल्या अन्नपूर्णा मातेची विशेष अशी पूजा आपण करत असतो. तर पहा, जेव्हा एखादी विशेष तिथी असते तेव्हा अन्नपूर्णा मातेची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. रविवारी आपण आपल्या घरामध्ये दूध उतू घालवणार आहे. ज्या दिशेला दूध उतू जाईल त्या दिशेने आपली प्रगती होत असतं असं म्हटलं जसं जातं. तर पहा, या दिवशी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आपल्या घरामध्ये जर सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये धनधान्य टिकत नसेल, खाल्लेल्या अन्नातून कुटुंबाची बाधा होत असेल, तर पहा घरातून जास्त प्रमाणामध्ये अन्नधान्य वायाला जात असेल, कष्ट करूनही मेहनतीला फळ भेटत नसेल, कष्टाचं यश भेटत नसेल, तर पहा योग्य मोबदला मिळत नसेल, कोणत्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही किंवा घरामध्ये मुख्य शांती ही समृद्धी टिकत नाही आणि काही घरांमध्ये संकट, अडचणी, अडथळे, दुःख हे येतच राहतं. तर पहा, आपल्याला उद्या म्हणजेच रविवारी रथसप्तमीला ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अवश्य अर्पण करायची आहे. ही वस्तू अन्नपूर्णा मातेला अवश्य अर्पण करा. तर पहा, अन्नपूर्णेच्या कृपेने सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतील. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम रविवारी सकाळी उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ, गंगाजल हे आपल्याला टाकायचं आहे. लाल चंदन टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करताना त्यामध्ये लाल चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, पांढरे तीळ हे सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता पहा, आपण आपल्या घरामध्ये दूध उतू घालवणार आहे, तर हे दूध उतू घालवण्या अगोदर हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळी बारा वाजायच्या अगोदर दूध उतू घालत असतात, तर त्यामुळे आपल्याला हा उपाय देखील सकाळी बाराच्या आतच करायचा आहे. तर तुम्हाला सकाळी काय करायचं आहे, एक प्लेटमध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला तांदूळ, पांढरे तीळ हे अवश्य घ्यायचे आहेत. यासोबतच तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी किंवा इतर कुठलेही कडधान्य असेल तर ते देखील तुम्ही घ्यायचं आहे. तर पहा, सगळं धान्य एकत्र मिक्स करून तुम्हाला एक वाटीमध्ये किंवा एक प्लेटमध्ये घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा तुम्ही देवघरासमोर करायचा आहे, त्यामुळे सर्वप्रथम देवाऱ्यातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुपाचा एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे, त्या मूर्तीची तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देवाय नमः, ओम अन्नपूर्णा देवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. अभिषेक करून झाले की अन्नपूर्णा मातेची मूर्ती व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळदीने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमध्ये चार लिंबू आणि कडाचे दोन लाईन जे असतात तर ते सुद्धा काढायचे आहे. त्यानंतर त्या वाटीमध्ये त्या स्वास्तिकवरती ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर जे सप्तधान्य आपण एका वाटीमध्ये घेतलेले आहे तर ते सप्तधान्य आपल्याला आपल्या उजव्या हाताने जी पाच बोटं असतात तर त्या पाच बोटांनी अन्नपूर्णा मातेची मस्तकावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. हे सप्तधान्य आपल्याला इतकं अर्पण करायचं आहे की त्या मूर्तीच्या खांद्यापर्यंत येईल एवढं धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ववाळून घ्यायची आहे आणि ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती धान्यासहित तुम्हाला ती प्लेट उचलून घ्यायची आहे आणि स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपण स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला गॅसपाशी एक स्वास्तिक काढायचं आहे आणि तिथे तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा करून घ्यायची आहे. गॅस शेगडीची पूजा करायची आहे आणि दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आमच्या घरामध्ये बरकत यावी, घरातील गरिबी दरिद्रता दूर व्हावी, घरामध्ये कधीही अन्नधान्य संपत्ती पैसा कमी पडू नये, खाल्लेले अन्नात कुटुंबाला बाधा होऊ नये अशी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर पहा, यानंतर तुम्हाला दूध उतू घालवायचं आहे. शक्यतो दूध उतू घालताना भांडं तुम्ही असं ठेवा की त्यातलं दूध हे उत्तर दिशेला उतू जाईल. उत्तर दिशेला ही बघा कुबेराची माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि म्हणूनच या दिशेला दूध उतू जाणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यानंतर पहा, पूर्व दिशेला सुद्धा दूध उतू गेलं तरीही त्याला शुभ मानलं जातं. पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा मानली जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दूध उतू घालवायचं आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही दूध उतू घालवणार आहे तेव्हा दुधामध्ये थोडंसं केसर, पांढरे तीळ हे तुम्हाला टाकायचं आहे, साखर आणि त्यानंतर दुधाचा नैवेद्य आपल्याला हे सूर्यदेवाला अर्पण करायचा आहे, अन्नपूर्णा मातेला सुद्धा अर्पण करायचा आहे. यानंतर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून दूध ग्रहण करायचं आहे. आता ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तर ही संपूर्ण दिवसभर तुमच्या स्वयंपाकघरामध्येच त्याला ठेवायचं आहे.
आणि पहा, मूर्तीचं तोंड हे दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्या. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला ही मूर्तीचं तोंड करू शकता. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला एक लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली आपल्याला आपल्या घरामध्ये जे तांदूळ असतात किंवा जे काही धान्य असेल तर त्या धान्यामध्ये तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे. आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही परत आपल्याला वाटीमध्ये ठेवून तांदळात ठेवून देवघरामध्ये ठेवायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावी आणि छोटासा उपाय आहे. तर आपल्याला हा रविवारी रथसप्तमीला आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर मंडळी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे रिलेटिव्ह असतील, मित्रमैत्रिणी असतील तर त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा. अन्नपूर्णा मातेची पूजा करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. तर मंडळी भेटू पुन्हा एकदा, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.